नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील चाळीस हजार अन्नसुरक्षा लाभार्थ्यांचे ई केवायसी प्रलंबित, तात्काळ प्रक्रिया पूर्ण करण्याचे प्रशासनाचे आवाहन. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक सदस्याला आपले ई केवायसी करणं अनिवार्य करण्यात आलं आहे. जत तालुक्यातील सुमारे चाळीस हजार लाभार्थ्यांनी अद्यापही प्रक्रिया पूर्ण केलेली नाहीये. ज्या लाभार्थ्यांचे ई केवायसी प्रलंबित राहील त्यांचा धान्य पुरवठा भविष्यात खंडित होण्याची शक्यता असल्यानं प्रशासनानं हे काम तातडीनं पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे. याबाबत कोणासाठी अनिवार्य? अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजनेतील रेशन कार्डवर नाव असलेल्या प्रत्येक सदस्यांसाठी. कुठं करावं? आपल्या जवळच्या अधिकृत स्वस्त धान्य दुकानात. प्रक्रिया काय? लाभार्थ्यांनी रेशन दुकानावरील ई पॉस मशीनवर आपला अंगठा किंवा बायोमेट्रिक ठसा देऊन आधार प्रमाणीकरण करणं आवश्यक आहे. शासनाच्या नियमानुसार रेशन कार्डमधील प्रत्येक सदस्यांचे आधार सीडिंग आणि ई केवायसी असणं बंधनकारक आहे. जत तालुक्यातील अनेक कुटुंबामधील काही सदस्यांचे ई केवायसी अद्याप झालेलं नाहीये. ही मोहीम पूर्ण करण्यासाठी ठराविक मुदत देण्यात आली आहे. मुदतीत प्रक्रिया पूर्ण न झाल्यास संबंधित सदस्याचं नाव अपात्र ठरवलं जाऊ शकतं. जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी आवाहन केलंय. जत तालुक्यातील सर्व रेशन कार्ड धारकांनी आपापल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना सोबत घेऊन रेशन दुकानात जावे आणि ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत असून त्यामुळं केवळ पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ मिळणं सोपं होणार आहे. कोणत्याही तांत्रिक अडचणींसाठी आपल्या नजीकच्या पुरवठा विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.